आज मी एकदम झटपट अशी होणारी भोगीची भाजी बनवतीये आणि ती सुद्धा कांदा लसूण विरहित. आणि आता थंडीचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसामध्ये भाज्या खूप छान छान अशा येतात आणि ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून भोगीची भाजी बनवली जाते. ह्या ज्या मी भाज्या घेतलेल्या आहेत ह्या सगळ्या निवडून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पण कसं आहे, काही वेळा एखादी भाजी मिळत नाही तर तुम्हाला ज्या अवेलेबल भाज्या असतील त्या भाज्या घेऊन ही भोगीची भाजी आपण बनवू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे खोबरं भाजून घेते. सुक्कं खोबरं जे आहे ते मी इथे एक वाटीभर घेतलेलं आहे, ते छान असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक डाऊल तीळ घेतलेले आहेत, ते पण मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ आणि खोबरं छानपैकी भाजलेलं आहे. हे थोडं थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये पाणी न घालता लावून घेणार आहे. आज जी भाजी आहे भोगीची मी चुलीवर बनवणार आहे, तर त्याच्यासाठी चुलीवर एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धी वाटी मटार घातलेली आहे, नंतर अर्धी वाटी बीन्स घातलेले आहेत. इथे मी एक बटाटा तुकडे करून घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे हिरवे चणे जे असतात, ओले चणे, हे घातलेले आहेत अर्धी वाटी. त्याच्यानंतर इथे पावटे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला ओले शेंगदाणे मिळाले तर ओले शेंगदाणे घेऊ शकता किंवा रात्रभर पाण्यात शेंगदाणे भिजत घालायचे आणि तेही वापरू शकता. त्याच्यानंतर एक गाजराचे तुकडे मी बारीक करून घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर घेवडा घेतलेला आहे तो बारीक करून. इथे चार बोरं घातलेली आहेत. त्याच्यानंतर इथे मी दोन वांगी तुकडे करून बारीक घातलेली आहेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील ना त्या तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे जो आपल्याकडे घेवडा मिळतो तो पण आपण घालू शकतो या भाजीमध्ये, किंवा फरसबी जर मिळाली तर ती सुद्धा आतमध्ये घालू शकतो. मी ना इथे या भाज्या सगळ्या तेलावर छान अशा परतून घेतलेल्या आहेत आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. बऱ्यापैकी मऊ अशा झालेल्या आहेत भाज्या. तेलावर भाज्या या घातल्या ना की छान अशा पटकन मऊ आणि खमंग असा वास येतो भाज्यांना, चव पण खूप छान येते भाज्यांची. तर छान अशा तेलावर परतून घेतल्यानंतर ह्या उतरून बाजूला ठेवून देते. आणि इथे एक भांडं ठेवलेलं आहे चुलीवर, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आतमध्ये मोहरी घालायची. इथे जिरं घातलेलं आहे, थोडं कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घातलेला आहे आणि इथे मी दोन चमचे तीळ घातलेले आहेत. हे छान असं परतून घ्यायचं. या फोडणीवर ना आपण जे वाटण बनवलेलं आहे खोबरं आणि तिळाचं हे घालून घ्यायचं आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं, खमंग असा वास सुटतो त्याला. त्याच्यानंतर आतमध्ये मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घालून व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर वर मी इथे हळद घातलेली आहे, एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे, इथे चार सोलं घातलेली आहेत आंबटपणासाठी. तुम्हाला जर सोलं घालायची नसतील तर लिंबाचा रस नंतर घातलात तरी चालू शकतो, मग ते लिंबाचा रस पूर्ण हे भाजी बनवून तयार झाल्यानंतर वर घालायचा. चवीप्रमाणे गूळ घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. हा सगळा मसाला व्यवस्थित छानपैकी भाजून घेतलेला आहे आणि आता आतमध्ये मी पाणी घालतेय.
पाणी घालून मस्तपैकी सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हे. आणि इथे मी जे शिजवलेल्या भाज्या त्या इथे घालून घेतलेल्या आहेत आतमध्ये. आणि ह्या भाज्या ज्या आहेत त्या शिजायला जास्त वेळ लागणार नाही, की छान आपण तेलावर परतून घेतलेल्या आहेत. आणि अशा तेलावर परतल्यामुळे ही भाजी पण खूप छान चविष्ट अशी होते. ही भाजी जी आहे ही कुकरमध्ये जर तुम्हाला बनवायची असेल तर काय करायचं, आपण जे आता भाज्या टाकल्या ना त्या कुकरमध्ये घालून आपल्याला हिला एक शिट्टी काढून घ्यायची. एका शिट्टीमध्ये छान अशा सगळ्या भाज्या शिजणार. इथे माझ्या सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. बटाटा पण छान शिजलेला आहे. आता मी वर कोथिंबीर घालतीये आणि त्याच्यावर आपल्याला ओलं खोबरं इथे घातलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं घालू शकता किंवा स्किप केलं तरी चालू शकतं, पण ओल्या खोबऱ्यामुळे चव छान येते. आणि इथे माझी भोगीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.